विदर्भात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. चंद्रपूर, वर्ध्यासह यवतमाळ, अकोला, अमरावतीत पाऊस सुरू आहे. गडचिरोलीत मुसळधार पावसानं भामरागड तालुक्याचा संपर्क तुटलाय, तर पर्लकोट नदीच्या पुलावरून 4 ते 5 फूट पाणी वाहत आहे. त्यामुळे भामरागड तालुक्यातील जवळपास 150 गावांचा संपर्क तुटलाय. अमरावतीत काल रात्री मुसळधार पाऊस झाला. भंडारा जिल्ह्यातही रात्रभर रिमझिम होत आहे. तर महाराष्ट्राच्या सीमा भागात मध्य प्रदेशात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे वैनगंगा नदीच्या पाण्यात वाढ झाली आहे. त्यामुळे गोसेखुर्द धरणाचे 5 दरवाजे अर्ध्या मीटरनं उचलण्यात आले. यामधून 17,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. येरे येरे पावसा म्हणत पावसाची विनवणी करूनही आणि असंख्य ढग येऊनही पावसानं बुलढाणा जिल्ह्याला हुलकावणी दिली. बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर परिसरातील शेतकऱ्यांनी शेतात मीठ जाळून थेट ढगावरच पावसाची पेरणी करण्याचा आणि आपल्या परिसरात पाऊस पाडण्याची एक अनोखी शक्कल लढवली. शेतकऱ्यांना या अनोख्या प्रयोगापासून भरपूर अपेक्षा आहे. बघूयात पाऊस पडतोय का. नागपूरमध्ये गुरुद्वाराच्या दानपेटीतून सर्व रक्कम चोरट्यानं लंपास केली आहे. सोमवारी रात्री कामठी रस्त्यावरील गुरुद्वारामध्ये चोर जाऊन लपला. गुरुद्वारा बंद झाल्यानंतर त्यानं दानपेटी फोडून त्यातली सर्व रक्कम काढली. त्यानंतर सकाळी 5 वाजता गुरुद्वारा उघडल्यानंतर चोर पसार झाला. मात्र ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलीस पुढील तपास करतायत. अमरावतीच्या आसोरिया पंप जवळच्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या ATMच्या सेंटर बाहेर एका बॉडी बिल्डरची धारदार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली आहे. काल सकाळी 4 युवकांनी धारदार चायना चाकून इक्बाल पठाण उर्फ पप्पू या बॉडी बिल्डरची हत्या केली आहे. बँकेत सर्व व्यवहार सुरळीत चालू असताना बँक परिसरातील ATM सेंटरच्या बाहेर ही घटना घडली. इक्बाल पठाण यानं राज्यस्तरीय अनेक स्पर्धांमध्ये सहभाग घेतला होता. अद्याप हत्येचं कारण स्पष्ट झालेलं नाहीये. आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र आपापसातील वादविवादामुळे ही हत्या झाली असल्याचं बोललं जात आहे. अकोला शहर राष्ट्रवादीचा कार्याध्यक्ष सरफराज खानला 3,000ची लाच घेताना अटक झाली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांकडून शिष्यवृत्तीच्या पैशातील रकमेची मागणी सरफराजनं केली होती. सरफराज खान हा मित्तल स्कूलचा अध्यक्ष आहे. याशिवाय एका शिक्षकालाही अटक करण्यात आली आहे. अनेक प्रकरणात सरफराज खान हा वादग्रस्त राहिला आहे. सरफराज गेल्या 5 वर्षांपासून अकोला शहर राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्याध्यक्ष आहे.
मुदतीच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं वाशिममधील मालेगाव तालुक्यातल्या अनेक ग्रामपंचायतीच्या एकूण 30 ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्यात आले. मालेगाव तालुक्यात 2015 साली झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत अनेक राखीव जागांवर सदस्य निवडून आले होते. या जागांसाठी निवडून आलेल्या सदस्यांनी पुढील 6 महिन्यात जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक असतानाही अनेक सदस्यांनी त्याची पूर्तता केली नाही. अखेर अमरावतीच्या विभागीय आयुक्तांनी एका आदेशात या 30 सदस्यांना अपात्र ठरवले. त्यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली.